घेतली पाहिजे. अनुजा.
याच्यावर आपण चर्चा आणखीन पुढे नेऊयाच, पण तत्पूर्वी काही अपडेट सुद्धा घेणं गरजेचं आहे. बीडमधनं आपले प्रतिनिधी ओमकार वाबळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ओमकार, आपण ती स्क्रीनवर सुद्धा दृश्य दाखवणार आहोत की ज्या वेळेला वाल्मिक कराडला तिकडनं जिल्हा रुग्णालयातनं बाहेर काढण्यात आलं, त्याची आता रवानगी तिकडे न्यायालयीन कोठडीमध्ये होईल, पण काही मेडिकल रिपोर्ट संदर्भात माहिती मिळालेली आहे का? कारण की सुरुवातीला walmik karad हा जेलमध्ये कोठडीमध्ये असताना काही गोष्टी खाण्यासाठी नकार देत होता किंवा अमुक अमुकच गोष्टी खायला हव्या आहेत असंही तो म्हणत होता. 15 दिवसांनंतर त्याची मेडिकल कंडिशन नेमकी काय आहे, आजच्या वैद्यकीय चाचण्यांमधनं काय माहिती समजू शकलेली आहे?
अनुजा, जवळपास 3 तास म्हणजे मला वाटतं 5 ते 5:15च्या दरम्यान walmik karad ला इथे आणण्यात आलं होतं. मी आपल्या व्ह्युअर्सला दाखवतो की हे बीडचं जिल्हा रुग्णालय आहे, ज्या जिल्हा रुग्णालयाच्या आवारातून अगदी 5 मिनिटापूर्वी वाल्मिक कराडला आता घेऊन जाण्यात आलंय आणि पूर्ण तो कॉन्व्हॉय जो होता पोलिसांचा आणि त्यासोबत जी सगळी सिक्युरिटी होती ही आता सगळी हर्सुलला म्हणजे संभाजीनगरचं जे सेंट्रल जेल आहे त्या ठिकाणी बहुधा त्यांना घेऊन जाण्यात येतील. कारण ज्यावेळी इथल्या आयोशी आणि बाकीच्या लोकांशी बोलणं झालं तेव्हा त्यांचं असं अधिकाऱ्यांचं म्हणणं होतं की जेवढी एक्सपेक्टेड सिक्युरिटी आम्हाला इथे बीडच्या सेंट्रल त्यांचं मध्यवर्ती कारागृह आहे तिथे आत्ता अवेलेबल नाहीये किंवा तशा पद्धतीच्या ॲडजस्टमेंट्स आणि स्पेशली ज्यावेळी हाय प्रोफाईल केस आहे, अत्यंत एक इन्फ्लुएन्सिंग आणि महत्त्वाचा त्या सगळ्यामध्ये अक्युज्ड आहे, असं सगळं असताना त्याला इथे ठेवणं काही योग्य नाहीये. त्यामुळे त्याला मोस्टली आता संभाजीनगरच्या हर्सुलचं जे सगळं मध्यवर्ती कारागृह आहे तिथे घेऊन जाण्यात येईल आणि उद्या सकाळी पुन्हा एकदा डॉक्युमेंटेशन कंप्लीट होईल आणि दुपारपर्यंत त्याची SIT संपूर्ण मर्डरच्या प्रकरणात रिमांड घेईल. पण शल्यचिकित्सक जे इथे आहेत जिल्ह्यात त्यांच्याशी बोलल्यानंतर एक दोन गोष्टी क्लिअर झाल्या. ते म्हणजे इथे आल्या आल्या म्हणजे ही खरं तर प्रोसिजर असते की ज्यावेळी कस्टडी चेंज होतात, म्हणजे समजा एका प्रकरणात न्यायालयीन कस्टडी असेल तिथून किंवा आधीची जी कस्टडी आहे ती संपली असेल, त्यानंतर पुन्हा कोणती वेगळी कस्टडी मिळाल्यानंतर ती जर कंटिन्यू करायची असेल तर मेडिकल चेकअप्स केले जातात. म्हणजे ही एक रुटीन प्रोसेस असते. पण वाल्मिक कराडच्या बाबतीत आपल्याला एक दोन गोष्टी त्याच्या हेल्थ इश्यूजबद्दल दिसलेल्या होत्या. ते म्हणजे स्लीप ॲपनिया नावाचा त्याला एक आजार आहे आणि त्यामुळे त्याने मधल्या काळात एका असिस्टंटची इथे मागणी केली होती. अर्थात कोर्टाने ती फेटाळून लावली आणि कोर्टाने त्यावेळी सांगितलं होतं की जिल्हा शल्य चिकित्सकांकडून तुम्हाला ज्या ज्या गोष्टी ची रिक्वायरमेंट असेल ती तुम्ही करा, पण मात्र पर्सनली किंवा कोणत्या वेगळ्या खासगी हॉस्पिटलमधल्या या सगळ्यामध्ये तुम्हाला प्रोव्हिजन्स काही नसेल. त्यामुळे इथल्याच आता थोड्या वेळापूर्वी आणण्यात आलं होतं, जवळपास 3 तास या हॉस्पिटलमध्ये तो होता. माझ्या माहितीनुसार त्यांना एक सलाईन सुद्धा आता भरण्यात आलं आणि ECG घेण्यात आला. तर ते ECG प्राथमिकदृष्ट्या तो काही नॉर्मल दिसत नव्हता, म्हणून थोडी रेस्ट घेऊन आणि मग सलाईन त्याला भरून आणि मग त्याला आता पुढे सगळं नेण्यात आलेलं आहे. पण असं दिसत होतं प्रथमदर्शनी की एकतर हॉस्पिटलायझेशनची गरज पडली तर याच हॉस्पिटलला रात्रभरात ऍडमिट केलं जाईल आणि मग उद्या सकाळी इथून त्याला नेण्यात येईल. पण तसं तरी आता काही झालेलं नाही. बाकी सगळ्या गोष्टी ब्लड प्रेशर वगैरे नॉर्मल आल्या आणि त्यानंतर त्याला आता पुढे सेंट्रल जे जेल आहे त्या ठिकाणी आता घेऊन जाण्यात आलंय. त्यामुळे हेल्थच्या ज्या इश्यूबद्दल बोललं जात होतं तो मुद्दा आता या सगळ्यातला अगदी क्लिअर झालेला दिसतोय. पण जो साहिल सर मगाशी मुद्दा म्हणत होते की यात सगळ्यात आता इंटरेस्टिंग फॅक्ट काय की ज्या पद्धतीने इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर्स असतील किंवा पब्लिक प्रॉसिक्युटर असतील, हे कोर्टात ही गोष्ट आज म्हणजे जवळपास 10 ते 12 वेगवेगळे ग्राउंड होते ज्या ग्राउंडवरती याची रिमांड मिळणं एक्सपेक्टेड होतं, पण खंडणीच्या प्रकरणामध्ये त्याला मॅजिस्ट्रेट कस्टडी सुनावण्यात आली, न्यायालयीन कोठडी त्याला सुनावण्यात आली आणि नंतर मग बाकीची प्रोसिजर झाली. मग मर्डरच्या प्रकरणात तो कसा आहे आपण याच्याकडे पुढे जाऊ. पण या प्रकरणामध्ये दोन मुद्दे त्यांनी मांडले. ते दोन मुद्द्यांमधला एक महत्वाचा होता की देशाच्या बाहेर वाल्मिक कराडची कोणती संपत्ती आहे का, कोणती मालमत्ता आहे का, ती आम्ही चेक करत आहोत. त्या संदर्भातले काही पुरावे आम्हाला मिळत आहेत का, त्या दृष्टीने आम्हाला लीड्स येत आणि ते लीड्स आम्ही आता क्रॉस व्हेरीफाय करतोय. आणि दुसरं महत्वाचं की त्याने बाकीच्या कोणाच्या नावावरती मालमत्ता केली का, त्याचे कोणी निकटवर्ती ओळखीचे किंवा त्याच्या अर्थात पॉलिटिकली फार इन्फ्लुएन्सिंग फिगर आहे, त्यामुळे ही बाकीच्या व्यक्ती कोण आहे तर त्यांचे या सगळ्यात नेक्सस काय आहेत आणि मग त्याच्या नाव वाल्मिकने त्याची काही प्रॉपर्टी त्यांच्या नावावर केली आहेत का, या सगळ्या गोष्टी आता यंत्रणांना पडताळून बघायच्या आहेत. आणि बँक खाती एका ठिकाणी गोठवली आहेत, दुसऱ्या ठिकाणी मालमत्तांची चौकशी केली जाते आणि त्याच्या म्हणजे मला असं वाटतं की या कक्षा आता किती रुंदावल्यात, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये रुंदावलेल्या कक्षांमध्ये एन्फोर्समेंट डिरेक्टरेट म्हणजे ईडी आणि दुसरं EOW यांच्या अंगाने चौकशी नक्की आता कोणत्या पद्धतीने पुढे जाते तो फार महत्वाचा या सगळ्या प्रकरणात मुद्दा ठरेल. स्पेशली ज्यावेळी बेहिशोबी मालमत्तेचं प्रकरण आता या सगळ्यामध्ये आलंय असं दिसतंय. दुसरा एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा, ज्यावेळी मकोका या सगळ्या प्रकरणात एक्झिक्यूट होतोय आणि सुरुवातीपासून एक मागणी होती की 302 IPC 302 किंवा BNS जो आता 103 या सगळ्यामधला आहे की खुनाच्या प्रकरणामध्ये walmik karad अजून एस्टॅब्लिशच होत नाही, वारंवार बोललं जात होतं. त्याबद्दलचे कोणतेही ज्या दिवशी तो खून झाला त्याच्या प्रकरणातले जे जे पुरवणी जबाब असतील किंवा नंतरचे FIR copies असतील या सगळ्यामध्ये वाल्मिक कराडचं कुठे थेट नाव आलेलं नाहीये. पण असं नसताना सुद्धा या सगळ्याचा कॉन्स्पिरेटर मात्र तो आहे, ह्या सगळ्याचा कटामध्ये मात्र त्याचा सहभाग आहे. आणि जसा विष्णू चाटेची या सगळ्यामध्ये कॉन्स्पिरेटर म्हणून मांडणी एक ऑन पेपर झाली आहे, पुरवणी जबाबामध्ये सुद्धा त्याचा उल्लेख आहे, तसा SIT आता या सगळ्या प्रकरणामध्ये कटात हा सहभागी होता, हा कट शिजवताना या सगळ्यामध्ये तो होता. जरी ज्यावेळी खून झाला त्यावेळी तो तिथे उपस्थित नसेल, त्याचे एव्हिडन्सेस आमच्याकडे नसतील, पण या संपूर्ण कॉन्स्पिरसीमध्ये मात्र तो होता आणि त्यामुळे त्याची आता जी कस्टडी घ्यायची तर बेसिकली आता SIT कडे ताबा आलेला आहे. ऑन पेपर याचं डॉक्युमेंटेशन सगळं पूर्ण झालंय. आता फक्त एकच गोष्ट होईल, ते म्हणजे कोर्टासमोर हजर करून परत 14 दिवसांची मर्डरच्या प्रकरणात त्याची कस्टडी घेणं. आता ही प्रोसिजर या सगळ्यातली पेंडिंग आहे. आजची रात्र सरली की उद्या ती कारवाईला सगळ्यात समोर जाईल. अनुजा,
आज दिवसभरात खरं तर खूप घडामोडी घडलेल्या आहेत, त्यामुळे प्रेक्षकांचे सुद्धा या संदर्भात काही प्रश्न असतील. आणि जो विषय मुळात आपण आता हाताशी घेतलेला आहे की वाल्मिक कराडचा तिकडे पाय खोलात जाणं याच्या धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदाशी धोका हा कसा काय असू शकतो, याबद्दल सुद्धा तुमचे काही प्रश्न असतील तर ते जरूर विचारा. आपल्यासोबत सर आणि ओमकार अर्थातच आहेत, पण तत्पूर्वी मला असं वाटतं आपण ही दृश्य सगळ्यात पहिले फुल फ्रेम आपल्या प्रेक्षकांना दाखवूया की walmik karad, कारण की आज दिवसभरात ज्यावेळेला वाल्मिक कराडला तिकडे कोर्टामध्ये पहिले केस कोर्टामध्ये आणण्यात आलं, नंतर सेशन कोर्टामध्ये सुद्धा जेव्हा हजर करण्यात आलं, तो पूर्ण वेळ त्या व्हॅनमधनंच पोलिसांच्या आल्या, ते गेट बंद झाले, त्यामुळे walmik karad हा नेमका काही दिसू शकला नाही.
पण आता ज्या वेळेला त्याला जिल्हा रुग्णालयामध्ये आणण्यात आलेलं होतं आणि तिकडनं आता त्याला जेव्हा संभाजीनगरच्या न्यायालयीन कोठडीमध्ये त्याची रवानगी करण्यात येणार आहे त्यावेळेला मात्र तो कॅमेऱ्यांमध्ये टिपण्यात आलेला आहे, दिसू शकलेला आहे. अर्थात तिथे सुद्धा जर आपण पाहिलं, ज्याचा मगाशी सुद्धा ओमकारने मगाच्या एका लाईव्हमध्ये उल्लेख केलेला होता की वाल्मिक कराडची देहबोली ही आत्ता सुद्धा फार कॉन्फिडंटच पाहायला मिळते. जो एक आरोपी एक प्रकारे दबून गेलेला असतो किंवा फ्रस्ट्रेट झालेला असतो, ज्याला आपण म्हणतो, हा बोल बोल.
अनुजा, एक महत्वाचं या सगळ्यामध्ये एक महत्वाचं करेक्शन आहे अनुजा. हा, या सगळ्यामध्ये एक महत्वाचं करेक्शन आहे. आताच एका सोर्सकडून या सगळ्या संदर्भात माहिती येते, ते म्हणजे या सगळ्या मेडिकल प्रोसिजरला उशीर झाला आहे, त्यामुळे इथून संभाजीनगरला आता रात्री ट्रॅव्हल करणं सेफ दिसत नाही आणि त्यामुळे बीडचं जे सेंट्रल जेल आहे त्या ठिकाणीच त्यांना, म्हणजे त्या ठिकाणीच वाल्मिक कराडला आताच तरी घेऊन गेलेत ते. आता तिथून ते रात्रभरात परत हलवतायत का, तर याची शक्यता आता दिसत नाही, कारण ते सेंट्रल जेललाच ठेवतील असं आता प्रथम दर्शन दिसतंय.
ओके, सो याचाच अर्थ संभाजीनगरला न नेता कदाचित आज बीडमध्येच ठेवलं जाऊ शकतं. पण त्या दृश्यांमध्ये सुद्धा तुम्हाला समजत असेल की पोलीस खूप मोठ्या प्रमाणात तिथे ठेवण्यात आलेले आहेत. बीडमध्ये जमावबंदीचे आदेश आहेत, कारण की 31 डिसेंबरला सुद्धा ज्यावेळेला वाल्मिक कराडला तिथे आणण्यात आलेलं होतं तिथे त्याचे समर्थक जमलेले होते. आज तर ऑलरेडी त्याचे समर्थक हे त्याच्या बाजूने रस्त्यावर उतरलेले आहेत, तिकडे आत्मदहनाचे वगैरे सुद्धा प्रयत्न सुरू झालेले आहेत. याच सगळ्या परिस्थितीत तिकडे वाल्मिक कराडच्या भोवती तिकडे व्हायला नको याच्यासाठी सुद्धा काळजी आहे, त्यामुळे पोलिसांची सुरक्षा तिकडे मोठ्या प्रमाणात आहे. पण जो उल्लेख मगाशी ओमकारने लाईव्हमध्ये केलेला होता तो म्हणजे की कोर्ट परिसरामध्ये सुद्धा वाल्मिक हा कशा पद्धतीने वावरत होता किंवा त्याचे त्यावेळेसचे हावभाव काय होते. स्वतः ओमकार त्यावेळेला आतमध्ये असल्यामुळे त्यांनी दिलेली जी माहिती होती त्याच्यानुसार वाल्मिक हा प्रचंड कॉन्फिडंट पाहायला मिळालेला होता. आता सुद्धा काहीसं तसंच पाहायला मिळतंय. मला वाटतं आपण साहिल सरांकडनं सुद्धा याबद्दलची एक कॉमेंट घेऊया.
अनुजा, याच्यामध्ये.